रामकृष्ण हरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज विषय असा आहे, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. हा सुविचार आहे ना, या सुविचारचे संदर्भ स्पष्टीकरण मी तुम्हाला मित्रांनो सांगणार आहे. आई ह्या शब्दाचा अर्थ, ज्याला आई आहे ना, आपल्या जीवनात ज्याची आई असते ती खूप महत्त्वाचं खूप महत्त्वाचं असतं. ज्याला आई असते का ना, ती खूप महत्त्वाची असते. ज्यांना आई नसते त्याची किंमत त्यांना कळते, ज्यांना आई असते ना त्यांना त्याची काही सुद्धा किंमत कळत नाही. आई ही आपण जर आजारी लहानपणापासून मोठ्यापर्यंत आपलं संगोपन करते, आपली आई माता लहानपणापासून मोठ्यापर्यंत आपलं संगोपन करते. आपण जर आजारी पडलो तर ते आपल्यासाठी रात्रीचा दिवस करते, पण आपल्या बाळाला सोडून कुठं जात नाही. बाळाला खायला येत नसेल तर ती बाळाला चमच्यानं भरवती, नाहीतर तिच्या हातानं भरवती. चिवतायची मावतायची गोष्ट सांगून आई आपल्या लेकराचं पोट भरते. ज्या वेळेला आपण आजारी पडतो त्यावेळेला आपली आई आपला स्वतःचा भान न ठेवता आपल्या लेकरासाठी उलती पालती होती. तिचा जीव सगळा लेकरावर असतो, माझं लेकरू बरं झालं पाहिजे यासाठी आईचा नुसता जीव वर खाली वर खाली होत असतो तिच्या लेकरासाठी. लेकर लेकर लेकरू ज्या वेळेला सशक्त होतं आणि चांगलं होतं त्यावेळेला तिच्या जीवाला बरं वाटतं. आई आपण आजारी पडलो किंवा आपलं काय चुकलं, जर आपल्या कुठलं संकट आलं तर आपली आई त्या संकटाला पाठीमागं सारून आपल्यांना तोंड कसं द्यायचं ते आपली आई आपल्याला शिकवते. बरं का मित्रांनो, आपली आई आपल्यासाठी सगळ्यात मोठा गुरु आहे. विश्वाचा पहिला गुरु म्हणजे आपली आई. आपल्याला कोणी शिकवायच्या अगोदर आपली आई भरपूर काही शिकवते आपल्याला, फक्त आपल्याला ते कळत नाही. जे आई शिकवते ते आपल्याला कळत नाही की आपण आपल्या तालात असतो. त्यामुळे ते आई काय बोलते ते त्यावेळेला त्या बाळाच्या डोक्यात कधीच येत नाही. कसं असतं, आईनं लहानाचं मोठं आपल्याला केलेलं असतं, आपलं संगोपन आई करते. आपल्याला साधा सर्दी खोकला जरी आला तरी आपल्या आईचे काळीज वर खाली होतं. फक्त ज्या लेकराला कळतं ना त्यालाच कळतं, कुणालाही याचं काही सुद्धा महत्त्व नाही. आई असा आपल्या आयुष्यातला असा आयुष्यातला मोठा गुरु आहे आपला, की आपल्या आईनं जे आपल्याला शिकवलं नाही आपण तेच बोलू शकतो. आपल्याला आई नाती सांगते, हा बाळा मामा, हा ही मावशी, ही आत्ती, ही काकी, ह्यो दादा, ही ताई, ही माई, आपल्याला आपली आई शिकवते. हे सगळं जेव्हा आई या शब्दाचं जेवढं आपण महात्म्य सांगणार तेवढं आपल्यासाठी कमीच आहे. आईचं उपकार आपण आपल्या आपल्या चमडं आपल्या शरीराचं चमडं काढून जरी तिला चप्पल बनवलं तरी ती कधी फिटणार नाहीत आपल्या आईचे उपकार. माणसाने नेहमी आईला श्रेष्ठ जाणावं. आईसारखं दैवत जगाच्या पाठीवर नाही म्हणून म्हटलंय स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. जर ज्यांना आई नाही ना ते भिकारी आहेत. माझ्या मला आई नाही, भिकारीच आहे. त्यांना ठेवा. ज्यांना आई आहे ते भाग्यवंत आहेत, आणि ज्यांना आई नाही ते भिकारी आहेत. आणि ज्यांना आई आहे पण ते तिची किंमत करत नाही आईची, ते भाग्यवंत नाहीत, ते असेच. ज्यांना आईची किंमत नाही ना ते असेच असेच गेलेले केस असा क्रॅक जॅक असते थोडे वेळ माती भरू, आणि त्यांना त्यातलं काय कळत नाही. कुठं आईला शिव्या दे, तर कुठं आईला आईलाच मार, तर कुठं आईच्या अंगावर जा, आईला काय बी म्हण, म्हणजे म्हणजे तिला आई तिला महत्त्वच नाही त्या आईला. अशी काही लोक अशी अर्धवट बुद्धीची असतात का नाही, ती आईला शिव्या देणार, आईला मारहाण करणार, आईच्या अंगावर जाणार, आईवर हात उचलणार, म्हणजे ना आईची किंमतच नाही. स्वामी तिन्ही जगाची, स्वामी तिन्ही जगाची म्हणजे तीन जगाची ती माता आहे. माता माऊली तीन जगाची आहे, पण तिचा कोणी विचारच करत नाही. मग तिच्या आत्ता या कलियुगात लेकरं आईला ओळखत नाही. आईला कशी बोलते, जा तुला काय करायचं माझं मी बघीन. म्हणजे त्या आईनं लहानापासून मोठं तुला आजपर्यंत केलं, म्हणजे तिनं काय केलंच नाही का तुझ्यासाठी? का का असाच तू मोठा झालास का सांग, असाच मोठा झालास का? तुझ्या आईनं तुझ्यासाठी काय केलंच नाही का? तुझं अख्खं आयुष्य सुरळीत लागायसाठी त्या माता माऊलीनं आपल्या पायाचे चपल्या झिजवल्या बरं का, आपले पाय झिजवले तुझं आयुष्य सुरळीत लागायसाठी. आणि त्या आईचं तुला जर महत्त्व नाही तर उपयोग काय तुझ्या जीवनाचा? जिंदगीत काय उपयोग नाही हो तुमचा. ज्यांना आईला महत्त्व कळत नाही त्या माणसाचा शून्य किंमत आहे, जी जिंदगीत शून्य किंमत आहे त्या माणसाला. माझ्या मते, तुमच्या मते मला माहीत नाही काय, माझ्या मते ज्याला आई कळत नाही ना तो मूर्ख आणि शून्य माणूस, त्याला कसली बेअक्कल माणूस, त्याला काहीच कळत नाही. ज्यांना आई कळते ना तो खरा माणूस असतो, ज्याला आईचं महत्त्व कळतं तो खरा माणूस असतो. आईनं आपल्यासाठी घेतलेले कष्ट, आपल्यासाठी खाल्लेले बापाचे जोडे, आईनं आपल्यासाठी खाल्लेला बापाचा काव, काव काव रागाच्या भरात एखाद्या बापानं मारलेला आपल्यासाठी आईला आपल्या फटका, पण याची जाण इथं पाहिजे, इथं इथं आहे ना हृदयात जाण पाहिजे त्या गोष्टीची, तर ते मला ते कळणार. हृदयात ज्या जाण आहे ना त्यालाच ते कळतं काय असते आईची किंमत काय असते. आमच्या आई आमच्यासाठी सत्तावीस माणसाचं कुटुंब होतं आमच्या पहिल्या घरात, तर आमच्या आई आमच्यासाठी एक एक दिवस न खाता झोपत होती. का तर माझी लेकरं खाली की माझं पोट भरलं. मला आज माझ्या आईची किंमत मला माहीत आहे. माझ्या लेकरानं खाल्लं तर माझं पोट भरलं.
आईसारखं दैवत जगाच्या पाठीवर नाही. मी पुन्हा पुन्हा सांगतो मित्रांनो, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ज्यांना आई नाही ना तो भिकारी आहे. ज्यांना आई आहे ते दैवत, सोन्यावर पिवळं दैवत त्यांच्याजवळ आहे, पण त्या दैवताची त्यांना किंमत नाही. माझ्या आई आमच्यासाठी खूप कष्ट घेतलं, आमच्या आईनं आमच्यासाठी खूप, म्हणजे एवढं कष्ट घेतलं का नाही, प्रमाणाच्या बाहेर कष्ट घेतलं. आम्हाला लहानाचं मोठं केलं, लहानाचं आमच्या आईनं मोठं आम्हाला केलं. मी सहलीला जायला चौथीला हट्ट केला होता. सत्तावीस माणसाचं घराचं कुटुंब होतं, सगळी पोरं शाळेत जायची, सगळी घरातली. घरात आमच्या पोरं सात शाळेत, सात ते आठ पोरं शाळेत, आणि आमचं वडील एकटं शेळ्याची जॉब घर चालवते तिथं. आणि मग मी हट्ट धरून बसलो होतो, मला आज सहलीला जायचं आहे. इयत्ता चौथीत मी हट्ट धरला होता. सहल जाणार होती, सांगतो तुम्हाला, कोकणाकडं किल्ला बघायला. परत त्याने सांगितलं डेरवणमध्ये जायचं. डेरवण झालं की मग त्या किल्ल्यावर एक मत्स्यालय आहे, ते मत्स्यालय दाखवणार. आणि तिथून दोन तीन किल्लं होतं, आता माझ्या डोक्यात नाही ते किल्ल्यांची नावं राहिली, पण ते किल्लं होतं ते बघायला जायचं होतं. त्या किल्ल्याला जाताना अशा शिडी लावली होती खालनं वर चढायला. त्या शिडीवरनं वर गेलो तो आणि वर सगळ्या पठारावर हिंडलो, सगळं पठार फिरून आलो, सगळं मत्स्यालयात गेलो. मोठी एक मासा घावला होता. सगळी पोरं बाहेरच्या साईडला उभी होती, मच्छालय बघितलं बाहेरनं, मी एकटाच आत शिरलो होतो. आणि मोठा मासा गावला होता, मी बस मासा बघित उभं राहिलो होतो. सगळी पोरं, सर, शाळेतलं गुरुजी, पोरं शोधित होते तुम्हाला, ह्यो कुठं गायब झाला, ह्यो गावना कसा. म्हणजे तुम्हाला महत्त्व सांगतोय आईचं. आणि मग घावना, मग सगळी शोधायला लागली. मग मी आपला तो मासा वजन केलं आणि फाडला की मी आपलं, मला लगेच भान आलं, आईला पोरं कुठे गेली सगळी, आपण जावं बघायला. म्हणून बाहेर आलो तो सगळी मला कावऱ्या बावऱ्या इकडे शोधते ते. मग तिथे गेलो, गुरुजीने कान धरला आणि वाढला, मग का कुठे हिंडत होतास? नाही म्हटलं गुरुजी, अहो, मोठा मासा आत गावला होता, त्याला कापीत कसं होते ते मी बघित उभा राहिलो होतो. आणि म्हणून मला आतमध्ये गेल्यामुळं तुम्हाला मी दिसलो नाही, मी आतल्या साईडला होतो, तुम्ही बाहेरच्या साईडला होतो. मग गुरुजीने आम्हाला बसमध्ये बसवलं आणि गुरुजी बस आपले गणपतपुळेच्या दिशेने चालले. असंच हळूहळू गड किल्ला बघित बघित आम्ही गणपतपुळ्याला पोचलो. मध्ये एक असा बस आमची चुकली, सत्तावीस किलोमीटर गणपतीपुळा सोडून दुसऱ्या दिशेला गेलेली, सत्तावीस किलोमीटर. आणि परत सत्तावीस किलोमीटर इथं जाताना एक दणका एक लागला, उचलली गाडी. अहो का इथं भोवायची तर खून आहे माझ्या या साईडला, इथं लागले मला दरवाजाची कडी असते ना कडी, ती इथं लागली, ती इथं फुटलं होतं जाताना. परत येताना ना परत बस उचलली, परत आणि तिथंच लागलं. दोनदा माझ दोन वेळा एका जागावर फुटलं होतं इथं डोळ्या शेजारी.
गाडी गुरुजीने मी आपला रुमाल घेतला आणि माझा आपला रुमाल इथे लावून बसलो, कोणाला काय बोललो नाही. गणपतीपुळ्यात गेलो, मस्त गणपती दर्शन घेतलं आणि बस मागे फिरली. घरात आल्यावर माझी आई म्हणते, बाळा इथं काय लागले? मी हळद घेतली आणि हळद लावली तर मला म्हणली, बाळा इथं काय लागले? म्हटलं अगं बस बसचा दरवाजा लागला मला. सावकाश जायचं नाही का, कळत नाही हो तुला, कशाला दरवाजापाशी जायचं जा धाड पाडायला? नाही म्हटलं अगं आई वर चढताना चुकून दरवाजा लागला. मी तिला सांगितलं की असं झालं होतं म्हणून. मग एवढी आपली आई काळजी घेते. माझ्या आईनं मी दोन दिवस घरात जेवलो नाही, मी लोकांच्या घरात जाऊन जेवलो, पण माझ्या आईनं त्या सहलीसाठी मला शंभर रुपये दिलं. त्या शंभर रुपयेमधलं प सत्तर रुपये मला सहलीला भरायचं, मी सत्तर रुपये सहलीला भरलं, राहिलेले तीस रुपये मी घेऊन गेलो तो तिकडं सहलीला. बापानं दहा रुपये दिलं मला जाताना, ते दहा रुपये खिशात आणि इकडचं राहिलेले तीस रुपये म्हणजे चाळीस रुपये झालं. चाळीस रुपये तर फक्त वीस रुपयाचं खाया खाल्लं आणि वीस रुपयाचं घरी जिथल्या तिथं गणपतीपुळ्यात त्याचा प्रसाद घेऊन आलो येताना मी घरी, आणि दहा रुपये घेऊन आलो संगती येताना, आणि ते आणलं आईजवळ दिलं मी माझ्या गपचूप, कुणाला माहीतच नाही पैसे दिले राहिला. अशी असते आई. म्हणून म्हटलं जातं, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ज्याला आई आहे तो माणूस सदैव सुखी, ज्याला आई नाही तो भिकारी. रामकृष्ण हरी. जर या माझ्या व्हिडिओमध्ये जर मित्रांनो कुठे जर चूक झाली असली तर माझा मला शब्द परत करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी. मराठी. मराठी.